परभणी शहरासह जिल्ह्यात चोऱ्या करणाऱ्या अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेने घेतले ताब्यात, पोलीस अधीक्षक कार्यालयाची माहिती. परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परभणी शहरासह जिल्ह्यात चोऱ्या करणारा कैलास विष्णू लोखंडे, वय 30 वर्ष, राहणार शेडगाव सोनपेठ यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने सोनपेठ येथील तिरुपती मेडिकल स्टोअरमध्ये चोरी केल्याची तसेच परभणी शहरातील कोतवाली पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीस गेलेले लॅपटॉप, 2 CCTV कॅमेरे, राउटरसह रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, राहुल परसोडे, रंगनाथ दुधाटे, सचिन बदरगे, गजानन क्षीरसागर, संतोष नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, शरद सावंत, हुसेन, जयश्री आवाड यांनी केली आहे. अशी माहिती परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय जनसंपर्क अधिकारी यांनी आज गुरुवार 11 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता दिली आहे.